नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले मस्त एक पावसाळी रेसिपी. पावसाळी रेसिपी म्हणजे पावसाळ्यात आपण खातोच भजे वगैरे, वडा, नाही का, तर आपल्याला तेच खावं वाटतं. तर आज आपण बघणार आहोत एक तसंच पदार्थ म्हणजे मुगडाळीची भजी. तर आपण कांदा भजी, बटाटा भजीची रेसिपी तर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती बघितलेली आहे, टाकलेली आहे. तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा, खूप छान रेसिपी आहेत त्या पण. पण आता ह्या आज म्हटलं जरा वेगळी भजी करूयात, तर मुगडाळीची भजी बघूयात आपण, आणि ती खूप छान लागतात, नक्की करून बघायची तुम्ही. तर यासाठी मी घेतली आहे मुगडाळ. हे बघा, वाटीभर मुगडाळ मी दोन तास झालं भिजवून घेतलेली आहे. मुगडाळ लगेच भिजते, एक तासाभरात भिजते लगेच मुगडाळ, बारीक असते मुगडाळ ना, तर लगेच भिजते. तर दोन तास झालं मी भिजवलेली आहे आणि चांगली भिजलेली आहे बघा. आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला पाहिजे मिरच्या, हे लसणाची चार पाकळ्या घेतलेल्या आहेत मी, आणि थोडंसं आल्याचा तुकडा. आता लसूण आणि आलं हे जर तुम्हाला आवडत असेल तरच घालायचे, नसेल आवडत तर नाही घालायचं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मुगडाळ काढून घेऊया. आणि जास्त पाणी नाही घालायचं, त्याच्यामध्येच घालूया मिरच्या. इथं मी दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. ही मिरची जास्त तिखट नाहीये, जर तुम्हाला तिखट किती आवडतं तशी मिरची घ्या. चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा. चला, तर हे असं जाडसरच, असं जास्त पण अगदी पेस्ट करायची ना, करत बसायचं नाही, तर थोडंसं ओबडधोबड असलं तरी चालणार आहे. असे आपण बारीक करून घेऊया मुगाची डाळ. तर बघा, ही मूग डाळ झालेली आहे बारीक. त्याच्यामध्ये आपण अजिबात पाणी घातलेलं नव्हतं. खूपच तुम्हाला असं पातळसर वाटला तर थोडंसं एक चमचाभर आपण बेसन पीठ घालू शकतो याच्यामध्ये. बेसन पीठ घाला किंवा तांदळाचं पीठ घाला. आता याच्यामध्येच आपण घालायचं आहे थोडासा कांदा. एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता मी. कोथिंबीर घालायची, ओवा घालणार आहे मी याच्यामध्ये थोडासा. कोथिंबीर घालूया आपण.
जिरे घालूया, मोठे जिरे असते ते आपलं घालायचे. थोडीशी हळद, थोडंसं हिंग, लाल तिखट घालायचं असलं तर घाला तुम्हाला. मीठ राहिले आपलं घालायचं, चवीनुसार मीठ घालायचे. हे मिक्स करून घ्यायचं. इथं तुम्हाला थोडंसं पातळसर वगैरे वाटलं तर तांदळाचं पीठ थोडंसं किंवा बेसन पीठ थोडंसं एक दोन चमचे घाला. तेल गरम करायला ठेवलंय मी इथं. छोटे छोटे पकोडे असं सोडायचे आपण. गॅस मिडियम ठेवलाय मी, तेल गरम झाले आपलं. छोटे छोटे पकोडे असे सोडून घ्यायचे. पकोडे म्हणजेच भजी. कांद्यामुळे जर पीठ पातळसर झालं तर मी मगाशी दोनदा सांगितलं तुम्हाला की थोडंसं बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ घातलं तरी चालणार. वा वा मस्त अगदी. त्याच्यामध्ये आपण सोडा वगैरे नाही काय घातलेलं. चला हे पकोडे आता काढून घेऊया आपण. हे बघा छान झालेले आहेत अगदी मस्त. पाऊस तर असा धोधो पडतोय सातारमध्ये, त्याच्याबरोबर जर भजी मिळाली पावसात आणि एक कपभर चहा तर बास की, आणखी काय पाहिजे आपल्याला. तर बघा हे पण पकोडे छान तळले गेलेले आहेत, भजी किंवा पकोडे एकच. हे बघा मस्त अगदी कलर आलेला आहे. काढून घेऊया आपण. हे छान झालेले आहेत क्रिस्पी अगदी. मी दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं त्याच्यामध्ये, कारण कांदा घातल्यानंतर थोडंसं असं मला पातळसर वाटलं ते, म्हणून मी घातलं. तुमचं मिश्रण जर नसेल तसं होत तर नाही घातलं तरी चालणार आहे. तर बघा ही घेतली मी पुदिन्याची चटणी तयार करून. मी पुदिन्याची चटणी आपण खूप वेळा केलेली आपल्या व्हिडिओमध्ये, ती नक्की बघा. तर बघा तयार आहेत आपले मूग डाळीचे पकोडे किंवा मुगडाळ भजी. किती छान झाले आहेत बघा, मस्त अगदी. गरमागरम वास तर असा सुटलाय ना मस्त अगदी, कधी खातोय असं झालेलं आहे. पुदिन्याची चटणी, पुदिन्याची चटणी बरोबर इतके छान लागतात ना, अगदी छान लागतात. नक्की तुम्ही ट्राय करून बघा.
आणि जास्त वेळ लागत नाही, फक्त डाळ आठवणीनं भिजायला घालायची एक तासभर आणि एका तासात तर डाळ भिजतेच. आणि पुदिन्याची चटणी, टोमॅटो सॉस. तर प्रत्येक वेळेस पुदिना असेल घरात असं नाही, तर मग टोमॅटो सॉस आहेच की आपला, टोमॅटो सॉस बरोबर खायचं. नक्की ट्राय करा. चला, आजची रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटल्या. आणि हे मुगडाळीचे भजी नक्की ट्राय करा, खूप छान झालेले आहेत बघ, मस्त अगदी गरमागरम आहेत, मस्त अगदी.